समोरच्यांकडे सांगायला काही नाहीये. त्यांच्या पाच लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे, त्यांचे एक लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे. आज मोदीजींच्या नावाने त्या ठिकाणी फक्त मतदान मागितलं जात आहे. jalgaon शहरात आपण बघितलं असेल, आज फक्त मोदीजींचे बॅनर त्या ठिकाणी लागले, साधा उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी नाही. मग उमेदवारांचा जर फोटो टाकण्यावर जर तुम्हाला उमेदवार वाटत नसतील तर ते आमच्या माऊलीला कशाला तुम्ही उमेदवारी दिली? कशाला तुम्ही उमेदवारी देताना काय क्रायटेरिया लावला? हे प्रश्न आपण त्यांना आता विचारले पाहिजे. एवढा अपमान कोणत्या उमेदवाराचा त्या ठिकाणी करायचा नसतो. त्याच्या मतदारसंघात जर तुम्ही बॅनर लावताय तर त्या उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी असला पाहिजे. आज आमचे देखील स्टेट लेवलचे अनेक मुद्दे त्या ठिकाणी येतात, परंतु jalgaonचा विषय आल्यानंतर त्या उमेदवाराला विश्वासात तिथे घेतलं जातं. इथे हुकुमशाही चालते, इथे उमेदवाराला विश्वासात घेतलं जात नाही, एका महिलेला विश्वासात घेतलं जात नाही. आणि काय तुम्हाला महिलांना न्याय देणार आहे, महिलांना संरक्षण त्या ठिकाणी देणार आहे? ताई आमच्या अतिशय धडाडीच्या महापौर या ठिकाणी बोलल्या, त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी मांडले, परंतु मला आश्चर्य वाटलं नाही की असं मोदीजींचे फोटो आहे आणि उमेदवारांचे फोटो त्यांच्या मतदारसंघात नाही, हे कोणत्या पद्धतीचं राजकारण आहे? आणि तुम्ही मोदींच्या नावाने मत मागा, त्याच्याबद्दल कोणता वाद नाही. गेली दहा वर्ष झाले आपल्याला मोदीजींच्या नावानेच त्या ठिकाणी मतं मिळत आहेत, परंतु लोक दहा वर्षात जे मिळालेले भारतीय जनता पार्टीकडनं जे आश्वासन आहे, ज्या गोष्टी ज्या काँग्रेसला तुम्ही बदनाम केलं, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर बदनाम केलं, हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करून तुम्ही मतं मिळवली, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर तुम्ही मतं मिळवली, आणि तेच काँग्रेस होतं ज्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप झाला तर त्या मुख्यमंत्री असो की तो केंद्रातला मंत्री असो त्याचे राजीनामे घेतले. तुमच्या अनेक मंत्र्यांवर राजीनामे आरोप आरोप झाले, तुम्ही एका मंत्र्याचा राजीनामा घेतला असं उदाहरण आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.